आमदार डॉ.किरण लहामटे आयोजित भव्य rajur केसरी कुस्ती मैदान नंबर एकची सुरू होणारी कुस्ती पैलवान Mahesh fulmali विरुद्ध पैलवान अनिल कोकणे.
चालू सालचा अहिल्यानगर Maharashtra kesari कुस्ती अधिवेशनामधला शहाऐंशी किलो वजन गटातला कांस्य पदकाचा मानकरी, रौप्य पदकाचा मानकरी असेल तर ह्या बाजूला स्वतः सरपंच म्हणून तानाजी नरके सर कुस्तीला पंच म्हणून काम पाहतात. बापूसाहेब चटे आणि पोपटराव गागरे दोन्ही वस्तात कुस्तीला पंच म्हणून काम पाहतात.
या निमित्तानं राजूर येथे माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं एक कुस्त्याचं मैदान होत आहे. तानाजी नरके सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि अक्षयजी मुळोक यांच्या समालोचनात हे मैदान संपन्न झालंय. शेवटची मानाची कुस्ती महाराष्ट्र आलो महाराष्ट्राचे दोन छावे ही कुस्ती लढताय. खरं तर दोन्ही पोरं आपलीच आहे. कुस्ती निकाली होणार आहे. आपण सर्वजण या कुस्तीच्या मैदानासाठी उपस्थित राहिला. सर्वांचं सर्वांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. हे एक नंबरच्या कुस्तीसाठी ज्यांनी बक्षीस दिलं ते ॲडव्होकेट दत्तात्रय निगळे आणि त्यांचे सहकारी, त्यांच्याबद्दल मनापासून धन्यवाद. खरंच माझ्या वाढदिवसानिमित्तानं जेवढे काही कार्यक्रम झाले, मग अकोल्याचा कार्यक्रम असेल किंवा कोतुळ येथे जी प्रीमियर लीग चालती, आम्हाला लावायचंय पण थोडा वेळ थांबा बाबा.
एका तगड्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. समोर या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार आदरणीय डॉक्टर किरणरावजी लहामटे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या कुस्ती मैदानातील नंबर एक ची कुस्ती एकतीस हजार रुपये नावाची. दोन्ही पैलवान आपापल्या गटात चॅम्पियन असतील पोरं. एक ब्याण्णव किलो वजन गटातला ब्रॉन्झ पदकाचा मानकरी तर पैलवान Mahesh fulmali जंगली आश्रम कुस्ती केंद्र कोपरगावला सराव करणारा हा शहाऐंशी किलो वजन गटातला रौप्य पदकाचा मानकरी आहे. जरा आवाजाकडे लक्ष द्या. Advocate M N Deshmukh Sai Kusti centre हे सत्यनिकेतन संस्था चालवते आणि सेंटरचे कोच नरकेसर प्रशिक्षण त्या ठिकाणी देत असतात. आणि या ठिकाणी संस्थेचे संचालक विजयराव पवार या कुस्ती बाजारासाठी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं विजयराव पवार यांचे करावे तितके कौतुक या ठिकाणी थोडे. सर्वांना जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा एकदा. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं साई कुस्ती केंद्र राजूर या ठिकाणी उभं राहिलं ते साई कुस्ती केंद्र राजूर विजयराव पवार या ठिकाणी हजर आहेत संचालक.
साठी सुंदर आखाडा, सुंदर नियोजन करून दिलं, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्या.
आज या निमित्तानं वास्तव कुस्त्यांवरती लक्ष द्यायचं. खरं तर विकास कामं केली ही संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. अडीच कोटीचा अडीच हजार कोटीचा निधी जवळजवळ तालुक्याला दिला, पण त्याच्याबरोबर गावोगाव टाळ मृदुंग बाकी भजनाचं साहित्य दिलं. दरवर्षी कुस्त्याची मैदानं भरवतो. महिलांसाठी देवदर्शनासाठीच आम्ही घाटनदेवीला सहल नेली होती. त्याच्या मागचा हेतूही तोच होता की तालुक्यातील ज्या महिला त्या बाहेर पडल्या पाहिजे, माझ्या बहिणींना बाहेर आनंद घेता आला पाहिजे, त्या सहलीचं नियोजन केलं होतं. आज माझ्या निवासस्थानी हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. कोथरूडला केपीएल कार्यसम्राट आमदार किरण लहामटे यांच्या नावाने, म्हणजे माझ्या नावानं खरं तर क्रिकेटचे सामने सुरू आहे. आणि तुम्हाला माहित असावं म्हणजे अकोल्यातही मोठा रणसंग्राम भरला जाणार आहे. मला वाटतं तेवीस, चोवीस, पंचवीस मार्चच्या दरम्यान तो रणसंग्राम होणार आहे. त्याही कार्यक्रमासाठी आपण उपस्थिती लावावी. आज या कुस्तीच्या मैदानात आवर्जून तळपाडे साहेब उपस्थित आहेत, लहामटे गुरुजी उपस्थित आहेत, विनयजी सावंत उपस्थित आहेत, त्याचबरोबर जालिंदरजी वाघचौरे आणि सगळेच व्यासपीठावरील मान्यवर उपस्थित आहेत. आणि तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही शेवटची कुस्ती होती आहे. शेवटची कुस्ती रंगतदार होणार आहे, निकाली होणार आहे, यात काही शंका नाही. बाकीच्या ठिकाणी जसं असतं की पडल त्याला वीस तीस टक्के पैसे, असं आपल्याकडे काही नसतं. नोरा कुस्ती तर अजिबात सल्ल्याची कुस्ती होत नाही. सगळे पैलवान येतात तिथं मैदानाला शोभा आणतात. खरं तर त्यांचं मोल मोठं आहे, त्यांचं म्हणजे हे आज एकतीस हजारावरती कुस्ती खेळतात हे पैलवान खरं तर एकतीस हजाराचे नाही, ते लाख दीड लाख रुपये इनामाचे पैलवान आहेत. परंतु इथे येतात, ह्या कार्यक्रमाची शोभा वापर वाढवतात. याच्या मागे सगळं श्रेय जातं ते नरके सरांना, कारण नरके सरांचं जे काही त्यांच्याशी संपर्क त्याच्यामुळे हे सगळं होतं. नरके सरांसाठी टाळ्या वाजवा, कारण एवढं सगळं केलं असतं तर दुसरं गावभर फिरलं असतं आणि म्हटलं असतं मी केलं मी केलं. पण नरके सर आतापर्यंत सहा पाच सहा वर्षापासून माझ्यासाठी काम करतात, कधीच काही म्हटले नाही. आणि मधीजा मला वाटतं तालुक्यामध्ये संगमनेर, अकोले, इगतपुरीमध्ये सगळ्यात मोठं हे मैदान आपलं, बक्षीस कमी असतं पण एवढं चांगलं मैदान भरतं आणि याचं सगळं श्रेय जातं ह्या सगळ्या सर तुमचं.
हात वरती करायचा आणि बजरंग बलीचा जयकार करायचा. जो हात वरती करणार नाही त्याला पुढल्या जन्मी हात नाही, आणि तो जय मानणार नाही त्याला पुढल्या जन्मी जीव नाही बरं का. बोल बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की, भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर अमर भांगरांचा यांच्यातर्फे पुरस्कृत केलेली कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे.
पन्हाळे हे उपस्थित झाले, त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत. त्याबरोबर कोंडर साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत.
शबास वाजंत्री.
त्यांना उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत.
पैलवान Mahesh फुलमाळी, Anil Kokane. अनिल आणि महेश तुम्ही दोघंही विनयशील पैलवान, विनयशील आणि नम्रता पैलवानाच्या तहात असते. मड्याचं लक्षण आहे पहा. नम्र झाले भूता तयाने कोंडिले अनंता. माणसाच्या अंगात नम्रता असावी लागते. नम्रता पैलवानाच्या गळ्यातला दागिना आहे, तो त्याचा शृंगार आहे.
लोक म्हणायला लागले हे भांडणं करायला लागले, त्यामुळे
हो, पैलवान विनयशील आणि नम्रतेने लढा. दोघांचं चांगलं नाव आहे, दोघांच्या वस्ताचं चांगलं नाव आहे. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. ये पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. पहलवान हौसले बुलंद असले पाहिजे. जिनका नाम लेकर बुलंद हो जाते हौसले, इनका नाम था छत्रपती शिवाजीराजे भोसले. एका राजानं जगायचं कसं शिकवलं साडेतीनशे वर्षापूर्वी. कैवल्याचा पुतळा प्रगटला, भूताला सांगणारा चैतन्याचा जिव्हाळा माझा, ज्ञानोबा माझा सांगणारा ज्ञानोबायांचा महाराष्ट्र, तुकोबारायांचा महाराष्ट्र. वयाच्या सोळा वर्षी हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधलं छत्रपती शिवरायांनी. वयाच्या सोळा वर्षी नऊ हजार वय ज्ञानेश्वर माऊलींनी. ओम नमोची आद्या वेदप्रतिपाद्या जय जय सुविद्या आत्मरूपा. आणि मग लागली संजीवन समाधी. वार होता गुरुवार पंचवीस ऑक्टोबर बाराशे शहाण्णव. इंद्रायणी काठी लागली समाधी ज्ञानेशांची. आतापर्यंत या जगतावरती जितक्या क्रांती झाल्या, जितके पराक्रम घडले ते अतिशय कमी वयामध्ये घडले. म्हणून ह्याच वयात घडायचं असते आणि ह्याच वयात बिघडायचं असते. मंडळी, सोळा वर्षी तुमचा मुलगा काय करू शकल हे सांगता येत नाही, परंतु एका लावली सम्राटीने सांगितलं म्हणे सोळा वर्षी फार धोक्याचं असते. चला Mahesh फुलमाळी, Anil Kokane कुस्ती करा. या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांनी अडीच हजार कोटीची कामे या तालुक्यामध्ये केली आणि चार हजार कोटी रुपयाची कामं करण्याचा मानस या ठिकाणी साहेबांचा आहे. एकदा सर्वांना जोरदार टाळ्या वाजवून साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. असं व्यक्तिमत्व, असं कार्यकर्तृत्व केलं साहेबांनी. संघर्षातून उभारलेलं नेतृत्व काय असतं? मी एक शेतकरी पुत्र आहे, गोरगरिबाच्या वेदना काय आहेत हे साहेबांना माहित आहे. पुत्र जन्म ऐसा गुंडा, त्याचा त्रैलोक्य लागावा झेंडा. साहेबांचे पिताश्री या कुस्ती बाजारासाठी हजर आहे, त्यांचे खऱ्या अर्थानं स्वागत आहे भामटे गुरुजींचं.
दरम्यान कुस्ती कडेला आहे. महेश फुलमाळी पहिल्यांदा कब्जा केलेला होता. दरम्यान कुस्ती कडेला आहे. जगी आईचा बापू बाबा ज्याचा वंश मुक्ती सन्यावा, नाम घेता हरदी पाप, ज्ञान देव माई बाप. पवित्र तो देश पावन दे कुळ, तेथे हरीचे दास जन्मले म्हणतोय. भारत देश वेतेतून एकता त्याचं नाव भारत आणि वेतेतून एकता त्याचं नाव कुस्ती. डोक्याला डोके तटली तर जात गट धर्म पंथ सर्व विसरली माणसं. अहो कुस्तीमध्ये जात गट तट काही येत नाही. कोई पुकारा करे सरी अली का और कोई गर्जना करे ओ बे बजरंग बली का, दोनों का बच्चे एक ही. वेतेतून एकता त्याचं नाव भारत आणि वेतेतून एकता त्याचं नाव कुस्ती. अमेरिकेसारखं प्रगत राष्ट्र सांगायचं, डोक्याने धुळीने भरलेले पाय असतात, तुम्ही त्याच्यावरती डोकं टेकवता. आणि आखाड्यावरती जे पंच अतिशय तगडे पंच आहेत, उप Maharashtra kesari बापूसाहेब थेटे. हे बापूसाहेब थेटे स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदारांचे पण शिष्य, गोकुळ वस्ताद तालीम पुणे, स्वतः उप Maharashtra kesari आहे. या अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील निमगाववाडी गावचे सुपुत्र आहेत. तर दुसऱ्या बाजूला वस्ताद पोपटराव गागरे आहेत, ज्यांच्या गावी फार मोठं कुस्त्याचं मैदान होत असते. एकाहत्तर हजार एक्क्याऐंशी हजार रुपये इनामाची कुस्ती नंबर एक ला असती. त्यांचा मुलगाही चांगला पैलवान आहे. असे दोन तगडे पंच या कुस्ती मैदानासाठी लाभलेले आहेत. संपूर्ण पंचसंच तगडा आणि शांत शिस्त प्रिय कुस्ती मैदान म्हणून ज्या कुस्ती मैदानाची या अकोला तालुक्यामध्ये ओळख आहे, असं साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या कुस्ती मैदानातील नंबर एक ची कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे.
पाच तास मैदान चालू आहे, सगळ्यांच्या नजरा खेळलेल्या आहेत आणि शेवटची कुस्ती होती आहे. खर तर पैलवान अनिल कोकणे.
शबास. आणि कब्जा घेतोय पैलवान महेश फुलमाळी, जबरदस्त मगरपट्टी मारली. ऍडव्होकेट एम एन देशमुख विद्यालयाचे संचालक राम पन्हाळकर सर या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि खऱ्या अर्थानं साई कुस्ती केंद्र राजूर मंडळी, अतिशय दुर्गम पट्टा अकोला तालुका, परंतु वाशिम जिल्ह्यातील मुलं या ठिकाणी कुस्तीचा धडे गिरवतात. पवित्र ज्ञानदानाचं काम त्या ठिकाणी तानाजी नरके सर करतात. एम एन देशमुख विद्यालय त्या ठिकाणी साई कुस्ती केंद्र राजूर चालतं, तिथं पहिल्यांदा साई कुस्ती केंद्राचं मानधन मिळतं. असं साई कुस्ती केंद्र राजूर, तिथं जबरदस्त मगरपट्टी मारली, कब्जा घेतला पैलवान महेश फुलमाळीनं. अतिशय गरीबाघरचा पोरगा महेश फुलमाळी समट करून बेस्ताना निघून जाण्याच्या विचारात पैलवान Anil Kokane आहे. त्या पोझिशनला अनेक डाव करता येतात. एका पायावरती नाचा लागला Anil Kokane.
सहाच्या पुढे काहीला दोन पायावरती चालता येत नाही, एका पायावरती नाचणं सोपं आहे का?
खर तर
यासाठी आता साहेब तुमचा.
दारू पिऊन मला वाटतं कुणाचा प्रपंच सुखी झाला नाही आणि जे पाजतात तेही कधी सुखी झाले नाही, कारण त्याच्याकडे ईश्वर पाठ फिरवतो.
बरोबर
आणि म्हणून ही अशी सगळी तगडी पोरं तयार व्हावं यासाठी आमचा अट्टहास आहे आणि तुम्ही त्या निमित्ताने इथे येतात, तुमचंही मनापासून स्वागत.
बरोबर, हो,
धन्यवाद.
धन्यवाद साहेब. महाराष्ट्राची तरुण पिढी विनाशाच्या वाटेवरती उभी आहे. इड्या पिऊन दाराच्या अंगण्यावरती उड्या मारणाऱ्या पिढ्या जन्माला लागल्या भारत देशामध्ये. म्हणून आल्याला सांगितलं, गावचं क्रीडांगण आता राहिलं नाही, मैदानी खेळ कमी झाले, मोबाईल मध्ये पबजीचा गेम आला आणि मुलं दोन दोन वाजेपर्यंत पबजीचा गेम खेळू लागली. गावामध्ये पॉम्पलेट लावले जातात आणि त्या पोस्टरवरती पुढे पै लावलं जातं. बरगाडा वाढलेला असतात आणि पुढे पै लिहिलेला असते. त्यांना माझं अनेक वार सांगणं असते, आधी जोर मारा, लंगोटा लावा आणि मग नावा पुढे पैलवान लावा. पैलवानकी इतकी सोपी नाही, पैलवानकी अखंड साधना आहे, पैलवानकी खडतर तपश्चर्या आहे. अहो ज्याने केलंय त्याला माहित आहे हो, ज्याने केलं नाही ते फक्त एकच म्हणते, धरवड पाड, काही घेणं नाही काही देणं नाही. बापरे बाप, पट्टा लागला दरम्यान कुस्ती कडेला महेश फुलमाळी आक्रमक होतोय. दोन्ही गरीबा घरची मुलं. महेश फुलमाळी चालू सालचं महाराष्ट्र केसरीचं अधिवेशनच्या मुलांना धावपळीचं योग आलं, धकाधकीचं योग आलं. कुणासाठी कोणाला दोन मिनिटं द्यायला वेळ शिल्लक नाही. परंतु मैदान सुरू झाल्यापासून या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, दुसरे आमदार असते तर उद्घाटन करून निघून गेले असते किंवा शेवटची कुस्ती लावायला आखाड्यावरती आले असते. साहेब, कुस्ती मैदान सुरू झाल्यापासून तुम्ही या ठिकाणी कुस्ती मैदानात उपस्थित आहे. मातीचा गंध तुम्हाला आहे म्हणून हे शक्य झालेलं आहे साहेब. जटेल बसलेलं चिंचोली माझं छोटस गाव आहे आणि बजरंगबलीची सेवा करणारा कुस्ती नियोजक अक्षय भोईर माझं नाव आहे. आंबेगाव तालुका म्हणजे दिलीप वळसे पाटलाचा तालुका साहेब.
गेली तर चालेल, कुस्ती कर.
भीमाशंकराचा जटेल बसलेलं चिंचोली माझं छोटस गाव आहे. मी अनेक मैदानावरती कुस्ती नियोजनासाठी असतो. अनेक राजकारणी पाहिले कुस्ती मैदानाच्या उद्घाटनाला येतात किंवा शेवटची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती येतात, परंतु मैदान सुरू झाल्यापासून स्वतः साहेब या कुस्ती मैदानावरती आहे. एकदा साहेबांसाठी पुणे एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. मातीचा गंध असलेला माणूस, या मातीसाठी अहोरात्र झगडणारा माणूस, हो कुस्ती निकाली होणार आहे. धावी तुटू आता प्रारंभी होतो, कुस्तीचा निकालच लागणार आहे. कुस्ती शौकीन सांगता रातचे अकरा वाजले तरी चालेल, परंतु कुस्तीचा निकालच मी घेऊन जाणार. बोला साहेब, हा बोला.
सर, आपण यांना दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ देणार आहे आणि तेवढ्या जर निकाली नाही झाली तर मग मात्र पॉइंट वरती कुस्ती खेळवणार.
हो बरोबर साहेब. आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे जर कुस्ती लवकर होत नसेल तर ती कुस्ती गुणांवरती घेतली जाते आणि जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला विजयी घोषित केलं जातं. तितक्या नारी आहेत तितक्या परी देखील आहेत. म्हणून कुस्तीचा निकाल या ठिकाणी लागणार आहे. दहा मिनिटाचा वेळ आहे पैलवान महेश फुलमाळी Anil Kokane तुमच्यासाठी. दहा मिनिटानंतर कुस्ती गुणांवरती घेण्यात येईल. घड्याळ चालू करा, दहा मिनिटाचा वेळ लावा यांच्यासाठी.
आणि पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, तो दोन्ही पैलवानांना मान्य करावा लागेल. नऊ त्रेचाळीस झाले आता. डोक्याला डोका डोक्यातल्या विचार कुस्ती सुरू आहे. हे काम नेबड्या गबाजी त्याला पाहिजे जातीचे. कुस्ती खेळ आहे, दोन लढणार तिथे एक पडणार एक पाडणार. नाचविले मना लागलेशी गोडी, ते जीवेन सोडी तैसे केले. ज्याला आवड आहे त्याला सवड आहे. कुस्ती मैदान चार वाजता सुरू झालं. अनेक जुने जाणते वस्ताद मंडळी कुस्ती मैदानासाठी बसून आहे अजून. रात्रीचे नऊ वाजा आले, कुस्ती जागा प्रेक्षक राजा जागा सोडण्यासाठी तयार नाही. निकाल उचलण्याचा प्रयत्न अनिल कोकणेचा, एकेरी पन्ना लागण्याचा प्रयत्न. एका पायावरती नाचते पैलवान महेश फुलमाळी. माझ्या मग जीवाची आवडी पंढरपुरा नेल घुडी. साधू संतांचा महाराष्ट्र, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. मृत्यू लोक एक नगर, त्याचं नाव पंढरपूर. असा साधू संतांचा महाराष्ट्र आहे मंडळी. हा अगदी गाडीवरती बसून तिकडे कुस्ती चौकीत कुस्तीची मजा घ्यायला लागले. वा, हे डॉक्टर किरणरावजी लहामटे साहेबांवरती असलेले प्रेम आहे, या तालुक्याचे आमदार साहेबांवरती असलेले प्रेम आहे. काही बाबा या ठिकाणी हजर आहे, वय वर्ष नव्वद असेल, काही ऐंशीच्या पुढे असणारे वयोवृद्ध असणारे बाबा या कुस्ती मैदानासाठी हजर आहे. हे साहेबांच्या विचारावरती प्रेम करणारी माणसं आहेत, ही जुनी जाणती माणसं. यांना कुस्तीची ओढ आहे. त्या लालमतीचा गंध असणारी माणसं आहे सर्व. सर्वांचं साहेबांच्या वतीने स्वागत आहे. या डांगर भागावरती कुस्ती बाजारा फार छोटे होतात. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा मोठा पराक्रम या ठिकाणी केला जातो. दरवर्षी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे कुस्ती मैदान होते. चला Anil Kokane कुस्ती करा, Mahesh fulmali kusti करा. दोघांचं चांगलं नाव आहे तुमच्या दोघांना नावाला साजेचा खेळ करा. तूफान में तारों का घर नहीं बनता पहलवान, रोने से बिगड़ा हुआ मकरंद नहीं बनता. इस दुनिया में जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और जीत से कोई सिकंदर नहीं बनता. इथे समोर उभे असलेले, समोर उभे असलेले बसा. पोलीस बांधव तुमच्या मागे उभे मागे उभे उभे असलेली गर्दी बसवा खाली.
पोलीस बांधव यांना थोडं माग कर.
पटा लागला. Mahesh fulmali कब्जा घेतला पैलवान अनिल कोकणेचा. Mahesh fulmali पैलवान कब्जा घेतलेला आहे तिथं. आपापल्या गटात चॅम्पियन असलेली पोर आहे दोघे. हार दोघांना मान्य नाही. वाघ सिंहाची लढत, दोन मानवी वाघ एकमेकांवरती तुटून पडले समोर. थंडी पाऊस वादळ वारे सारे दुबळ्यांसाठी. अरे युवकांना तुमच्या समोर झुकेल अंबर धरती, पराक्रमाचा सागर उसळे बुलंद वाहून वरती. शांततेच्या काळात तुम्ही जर घाम गाळलात तर युद्धाच्या काळात तुम्हाला रक्त सांडावे लागत नाही. महाराष्ट्राचे I P S Vishwas Nangare Patil सांगतात, त्याचे कष्ट प्रामाणिक असतील त्याला कुस्ती मैदानात थांबू देत नाही. चला कुस्ती करा. कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते के आड़, एक ना एक दिन जरूर आएगी भेंडी बाजार. ज्याचे कष्ट प्रामाणिक आहे त्याला कुस्ती मैदानात थांबू देणार नाही. कुस्ती करायची महेश अनिल. दहा मिनिटाच्या वेळात बघा किती वेळ शेष आहे. तीन मिनिटानंतर जो पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केलं जाईल आणि पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. तीन मिनिटानंतर कुस्ती गुणांवरती घेण्यात येईल. जीता वही सिकंदर. ज्याच्या बँकेमध्ये बँक बॅलन्स असणार आहे त्याचा चेक आता वाटणार आहे समोर. धवा कसाची कुस्ती इतिहासामध्ये अजरामर असलेली कुस्ती सहा मार्च एकोणीसशे पासष्ट ला अशीच कुस्ती खासबाग मुक्कामी झाली कोल्हापूरला. शाहूराजांनी एकोणीसशे बाराला खासबाग कुस्ती मैदान बांधलं आणि एकोणीसशे पासष्ट ला हिंदकेसरी स्वर्गीय मारुतीभाऊ माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर पायी कुस्ती झाली. इतिहासामध्ये अजरामर असलेली कुस्ती दोन तास पंचेचाळीस मिनिटं कुस्ती झाली मंडळी. आणि दोन तास पंचेचाळीस मिनिटानं हिंदकेसरी मारुतीभाऊ माने विजय झाली होती. विजय जल्लोष साजरा करायला अवसान उरलं नव्हतं. एक हंडाभर पाणी आणलं, दोघांच्या चेहऱ्यावरती ओतलं आणि त्यानंतर कळालं हिंदकेसरी मारुतीभाऊ माने विजय झाले. इतिहासामध्ये अजरामर असलेली कुस्ती. त्यानंतर दोन हजार दहाला एक्कावन्न गद्यांचा मालक कुस्ती सम्राट अस्लम काजीना त्रिवार Maharashtra kesari नरसिंग यादव पायदला चित केलं त्याच खासबाग कुस्ती मैदानावरती. लोकराजा राजर्षी शाहू लोकाश्रय होता कुस्तीला. रोमच्या धर्त्यावरती एकोणीसशे बाराला खासबाग कुस्ती मैदान बांधलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला राजगादीवरती अठराशे चौऱ्याण्णव ला राजगादीवरती बसले आणि पंच्याण्णव ला पहिलं काम हातामध्ये घेतलं तर मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि त्या तालमीच्या प्रवेशद्वारावरती एक सुंदर प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं. ते वाक्य असं होतं, शरीर माध्यम खलो धर्म साधनाम. त्याच मोतीबाग तालमीमध्ये काही काळ प्रशिक्षण दिलं तानाजी नरके सरांनी. एक मिनिट शेवटचा शेष आहे अखेरचा अखेरचा एक मिनिट. एक मिनिटानंतर जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केली जाईल.
शेवटचा एक मिनिट. जो पैलवान एक मिनिटानंतर पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केले जाईल. आता कुस्ती थांबवा आता. हा, परंतु जन्म देणाऱ्या माझ्या मातीला देखील विसरून चालणार नाही. म्हणून मातीवरील कुस्ती, ज्या कुस्तीला अनादिकालापासूनची परंपरा आहे. पुरातन काळात कुस्तीचे चार प्रकार: जरासंधी कुस्ती, जामवंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती आणि हनुमंती कुस्ती. काळाच्या ओघात तीन कुस्ती प्रकार बंद पडले. आता हो महेश थांब म्हणलं की थांबायचं. महेश थांब म्हटले होते थांबते मंडळी. गुन्हाधिक्यावरती कुस्ती सुरू आहे. बगलडूब करण्याचा प्रयत्न, एकेरी पटा लागला. गार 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 चकार फिरायला लागलं. टाळी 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 वाजवा दोघांसाठी एकदा. आणि गुणाधिक्यावरती पैलवान पंचाचा निर्णय अंतिम. बापूसाहेब तिथे बसतात, निर्णय घ्या. चड्डी धरली होती का? चड्डी धरली होती का Anil Kokane? बापूसाहेब तिथे सांगा की निर्णय तुम्ही तुम्ही चड्डी धरली दोन्ही थांबा. तुम्ही तुम्ही जरा बोलला का निर्णय घेतो की आंतरराष्ट्रीय कुस्ती पंचायत आंतरराष्ट्रीय पैलवान आखाड्यावरती आहे, तुम्ही थांबा.
प्रेक्षक वर्ग प्रेक्षक वर्ग शांतता बाळायची आहे.
हा, आणि स्वतः आता नरकेश्वर तुम्ही स्वतः थांबा तिथं. हा, चला बसून घ्या, प्रेक्षक मंडळी बसून घ्या.
लडके सर,
हा, नाहीतर नरकेश्वर तुम्ही साहेबांचा या ठिकाणी साहेबांशी संपर्क साधा. वर व्यासपीठावरती साहेब काय म्हणतात बघा.
लडके सर,
फक्त लढवाना, हार जीतीची पर्वा न करता लढणारे पैलवान आहोत. गुणाधिक्यावरती पुन्हा कुस्ती सुरू होते आणि स्वतः इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरकेश्वर पंच म्हणून काम पाहतायत. लढा आणि उशीर करू नका आता. आणि लडकी बाबा, हा पाणी प्यायला लढा सुरुवात कर बघू. दोघांचं चांगलं नाव आहे, थांबायचं नाही, लढा. आता स्वतः इंटरनॅशनल करतील, कमी करा.
जास्त गर्दी आहे.
हा बोला सर, ऐका जरा, ऐका की जरा. हा, माती घ्यायला पण थांबायचं नाही आणि माती टाकायला पण थांबायचं नाही. जोपर्यंत गुण होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही आता. हा, थांब कोणीच म्हणायचं नाही. गुणाधिक्यावरती कुस्ती लागली. Mahesh fulmali Anil Kokane
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बोट धरायची नाही, बोट मोडायची नाही. एक वेळ सर्वांना बजरंग बलीचा जयकार करा. बोल बजरंग बली की. बस. ए अनिल, माती घ्यायची नाही, थांबतो. माती घ्यायला थांबायचं नाही, कुस्ती सुरू कर. हा चला, गुण होतपर्यंत थांबायचं नाही. आता पटा लागला महेश फुलमाळी. भले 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 हो हो. महाराष्ट्र चॅम्पियन पोरग, जंगलेश्वर कुस्ती महागुरुवारी खरं आणि कुस्ती मी कुस्ती गावचे म्हणून जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
महाराज की, क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.